तुम्ही मतदानाच्या रांगेमध्ये उभे होते, रात्र झालेली आहे, तुम्हाला प्रशासनाच्या वतीनं सगळ्यात शेवटी टोकन देखील आलं होतं 45 नंबराचं.
हो. हा. हा.
मग आता तुम्हाला मतदान दिलं का नाही?
नाही करायला मिळाला मला.
काय झालं?
आम्ही केव्हाचे एक 4:30 वाजेपासून लाईनमध्ये उभे आहे. आम्हाला कुपन पण मिळालं तरी आम्हाला मतदान करायला मिळालेलं नाही. आम्हाला आधी 18 नंबरमध्ये सांगितलं, नंतर 15 मध्ये आलो तरी 15 मध्ये आम्हाला मतदान करायला तुमचा नंबर नाही म्हणे, तर कुपन आहे, मतदान कार्ड आहे, सर्व आहे, तरी आम्हाला मतदान करायला मिळालं नाही.
टोकन दिलं होतं का?
हो, कुपन पण दिलेलं आहे, कुपन पण दिलेलं आहे, हे कुपन पण दिलेलं आहे.
ते त्या लोकांनी फाडून टाकलं.
मग आता तुम्ही किती तासपासून रांगेत होते?
मग आता काय करायचं? आम्ही 4:30 वाजेपासून 2 ते 2:30, आता किती वाजले, 4:30 वाजेपासून आहे आम्ही.
4:30 वाजेपासून. आता 7 वाजता आहे.
हो.
3, 3.5.
तुम्हाला मतदान करू दिलं का त्यांनी?
नाही करू दिले.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले तुमचा नंबर नाही आहे इथं यादीमध्ये.
अच्छा, मग आता काय मागणी आहे मावशी तुमची?
आता आम्ही पहिले गरीब लोक, आमचं काय.
तर मतदान
बोला.
टोकन दिलं गेलं.
हा बोला.
आम्हाला आधी तो कुपन दिलं 18 नंबरमध्ये, आम्ही त्यांना मतदानाची चिठ्ठी दाखवली. आम्ही तिथं 2 ते 2.5 तास तिथं उभं राहिलो. नंतर त्यांनी 15 नंबरमध्ये पाठवलं, तरी पण आम्हाला तिथं मतदान करायला मिळालेलं नाही. आम्हाला मतदानाचा हक्क मिळालेला नाही.
प्रशासनावर नाराजी आहे तुमची यामुळे?
हो, नाराजी राहणार.
मग आता आमचं मतदान गेल्यानंतर नाराजी राहणारच आहे ना.
4 तास उभं झाल्यानंतर मतदान
हा, मग आम्ही घरी पोरं सर्व सोडून इथं आलेलो आहे.
टोकन देखील दिलं होतं.
मला हे तो कुपन दिलेलं होतं त्यांनी, आम्ही त्यांना चिठ्ठी पण दाखवलेली होती. त्यांनी 18 नंबरमध्ये पाठवलं मला, आणि तिथून मध्ये गेल्यानंतर त्यांनी बोलले की 15 नंबरमध्ये जा तुम्ही. 15 नंबरमध्ये गेल्यानंतर ते बोलले की तुमचं इथं नाव नाहीये. मग आमचा वेळ पण वाया गेला आणि आमचा मतदानाचा हक्क वाया गेलेला आहे.
कोणामुळं?
आता प्रशासनामुळे.
प्रशासनामुळे
टोकन.
टोपण देणाऱ्यांनी मला चिठ्ठी बघून टोपण दिलं. मग आता याच्या पुढे काय करायचं?
टोकन देणाऱ्यांनी नीट व्यवस्थित सांगायला पाहिजे होतं.
हा,
आता त्यांनी कुपन देताना आम्हाला व्यवस्थित सांगायला पाहिजे होतं ना.
मग तुमचं मतदानाचा हक्क वाया गेला का?
हो, मतदानाचा हक्क आमचा वाया गेला. आता आता प्रशासनाची.
चुकी कोणाची वाटते? मावशी काय सांगा, तुम्ही मतदानासाठी साधारण 4.5 तासाहून अधिक काळ थांबलेला होता, रात्र झालेली, 7:30 झाले, तुम्हाला मतदान करू दिलंय का?
आम्हाला मतदान करायला आलो होतो आम्ही, पण आम्हाला चुकीचं टोकन दिलं गेलं आणि व्यवस्था चुकीची सांगितली गेली, त्याच्यामुळे आम्हाला मतदान करता नाही आलं.
किती तासापासून तुम्ही लाईनमध्ये उभे होते?
आम्ही 4, 4:30 वाजेपासून उभो आहे.
हां, ऐन वेळेवर काय सांगण्यात आलं तुम्हाला?
ऐन वेळेवर नंबर नेमका नंबर आला आणि ते लोक म्हणाले की बाजूच्या खोलीमध्ये पहा म्हणे, 16 नंबर, 15 नंबर.
हां,
आम्ही दोघी रूम चेक केल्या, पण तिथे काही आम्हाला मतदान करता नाही आलं.
कोणाची चूक वाटते ही नेमकं तुम्हाला मतदानाचा हक्क बजावता आला नाही?
ज्यांनी टोकन दिलं त्यांची आणि प्रशासनाची.
जिथे तुमचं मतदान होतं खरोखर तिथे काय परिस्थिती होती?
हां,
ते बंद होऊन गेलं होतं का?
नाही, चालूच होते. आम्ही जिथे उभं होतो तिथे बंद चालू होते, पण आम्ही जिथे माझं नाव आलं तिथे सगळं बंद होऊन गेलं होतं,
म्हणजे सील करून टाकलं होतं त्यांनी.
मशीन सील केलं होतं.
मतदान सील केलं होते.
म्हणजे तुमचं नाव जिथे होतं ते सील करून टाकलं होतं.
हां हां, मी तिथपर्यंत गेली तोपर्यंत बंद होऊन गेलं होतं.
तुम्ही तिथे गेले होते का? ते काय म्हटले तुम्हाला?
आता बंद झालं म्हणे.
तुम्ही म्हटले नाही का त्यांना टोकन दिलं असं?
नाही, त्यांनी टोकन त्या आधीच्या रूमवाल्यांनी घेऊन घेतला होता.
त्यांना सांगितलं
टोकन पण नव्हता.
हां, दिले.
तुम्हाला?
आमचं बूथ क्रमांक 18, 5:30ची वेळ झाली. ओळीत बरेच मतदार उभे होते. तर मी सर्वांना आवाहन केलं की जे 18 नंबरचे मतदाता आहेत ते कृपया ओळीत या. आणि मग मी नेहमीप्रमाणे त्यांना सर्वांना स्लिपा वाटून दिलेल्या होत्या. आता मग काही प्रत्येकाला तो विचारणं शक्य नाही की तुझं इकडे आहे का. सर्वांना चिठ्ठ्या वाटल्यानंतर मग जे काही मतदाता इथं होते त्यांचं सर्वांचं मतदान झालं आणि जे काही होते काहींचं दुसऱ्या बूथवर होतं ते तिकडे गेले. आणि मग ज्या वेळेला सर्व मतदार संपले तरी अजून आम्ही एक गोष्ट मी बाहेर आलो आणि सांगितलं की कोणाचा बाकी आहे का, तर कोणी झालं नाही. बस त्यांच्यामुळे त्यांचं राहिलं.
त्याच्यामुळे त्यांचं मतदान राहिलं, त्या महिलांचं मतदान राहिलं.
त्यांना आता नजर चुकीने काय त्यांनी इकडं पाहिलं असेल नसेल त्यांना माहिती. हां,
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पाटील SV, booth क्रमांक 18 1 केंद्राध्यक्ष.
केंद्रात.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.